नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर चला आता घरची कामं सगळं झालेली आहेत आज. तर बघूया आज काय काम आहे ते, कारण का त्या दिवशी मिरच्या हे केल्या होत्या त्या आज आपल्या लाल भडक झालेल्या आहेत. मिरच्या आता हे नीट करून घ्यायचे, त्यामुळे सलापावर वाळत घालायचे ते. चला तर मग नीट करून घेऊया. इथं घातले ते आता मिरची नीट करून वाळायला स्लॅबवर.
आणि ह्याला तुला बोळ कोणा झाले त्याला एकच ते.
आणि इकडं वरच्या घराला दरवाजा खिडकी बसवणारी माणसं आली ती, चालू यांचं बघणं.
हा चल बाई, खाली लाईट आहे, चल.
फोन.
इकडं खिडक्या बसून झाले ते आता. चला करा चालू.
लेकरांचं खिडकी उघडली तर
होय, इथं खिडकी
त्यांना दूर करतो, उठून लावते.
इथं बघा दूर करायचं चालू आहे. खिडकीला मावळ बसलं होतं, बसायला लागलं होतं का माशा कशा येते बघा.
भाषा कसल्या त्या
हा राधा काय झालं का?
माशा होत्या गांजात.
गांजा माशा होत्या काय?
होय
हो का
हो गो गो
बाबा होय.
हो का हो का हो.
गो गो.
असं खिडकीला मोळ बसलं होतं.
आता हे पप्पा पप्पा तू त्याला कुठायला असं मला बघू दे, मला बघू दे की.
उठ उठायला लागलं उठायला लागलं उठायला लागलं. काय नाही दिसत वाटलेलं.
सरक की मग. सरक सरक सरक.
सरक सरक सावण बघू, चष्मा घालून बघते काय तो? तुझ्या डोळ्याला होते काय? होय राधा? ए लय झाला आता परत काय अचानक लेकरं उघडते ते खिडकीन.
दूर लय झाला आता, लय दूर झाला. चला जाऊ उघड खिडकी.
थोडे थोडे उघडा. हां मग जाते त्या. होय तो किती अजून बसले ते निघते ते नाही त्या
कसं तू त्या
मध त्या माशा त्या ग मावळाच्या कसल्या त्या
मगाच्या आपण लट खातो का?
मग मध खातो का त्याच्या आहे त्या आहे त्या वेळ.
हा हे झाले.
बघा राधाचा नकरा बघा नकरा.
कोणती?
उई, दोन दिवस झाले.
अगं चावते चावते. आम्ही हरभरे नीट. तर आता संध्याकाळची वेळ संध्याकाळची वेळ झाली, संध्याकाळचे वाजले साडेसहा. तर इकडं बघा जनावरांना वैरण टाकली, जनावरांचं वैरण पाणी झालं आता.